सोशल मीडिया हे मनोरंजनाचं व्यासपीठ आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे असंख्य व्हिडिओ पाहायला मिळतात, जे कधी धोकादायक असतात तर कधी एखाद्या मनोरंजक क्षणांचे. तर काही व्हिडिओ इतके मस्त असतात की ते एका रात्री सोशल मीडियावरती ट्रेंड करतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो एका काकूंचा आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती भाभी डान्स म्हणून ट्रेंड होतोय. एक महिला या व्हिडिओमध्ये भोजपुरी गाण्यावर डान्स करते. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही महिला इतका सुंदर डान्स करते की तो कोणालाही आवडेल. तिचे हावभाव आणि डान्स करण्याच्या कातील अदांमुळे हा व्हिडिओ ट्रेंड होतोय. कोणत्या तरी लग्नाच्या कार्यक्रमातील हा व्हिडिओ असल्याचं म्हटलं जात आहे, पण हा व्हिडिओ नक्की कुठला आहे आणि तो कधीचा आहे हे कळू शकलेलं नाही. हा व्हिडिओ शेअर करताना त्यावर लिहिलं की मम्मीला बोलवायला गेलो होतो, पण भाभीजींचा डान्स पाहून थांबलो. या महिलेचा डान्स पाहून सगळेच तिच्या डान्सचे वेडे झालेत. या व्हिडिओमध्ये एका भोजपुरी गाण्यावर एका महिलेने जोरदार डान्स केला.